रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मग आम्ही तेच सांगतोय ना. आता काल कोपरीचं क्लस्टर रिजेक्ट झालं, एक पत्र व्हॉट्सअपवर फिरतंय. हे नाटक आहे. सरकारी क्लस्टर योजना नाकारायची आणि मग उचलून तीच योजना कुठल्या तरी प्रायव्हेट बिल्डरच्या हातात देऊन आपला मलिदा खायचा, हे प्लॅनिंग आहे. क्लस्टर ही धूळफेक आहे, धूळफेक. क्लस्टरच्या माध्यमातून ठाणेकरांना मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे. क्लस्टरसाठी मागच्या काही वर्षामध्ये आलेल्या प्रत्येक पैशाचा व्हाईट पेपर काढावा. तुम्ही सर्वेसाठी किती पैसे वापरले, सर्वे कुठल्या कंपनीला दिला, त्या कंपनीची मोनोपॉली आहे का? मी ठाणेकरांना सांगू इच्छितो की प्रत्येक घराचा सर्वेच्या मागे पैसे दिले जातात आणि यांना सगळ्या ठिकाणी पहिले सर्वे करायचे, म्हणजे सर्वेच्या माध्यमातूनच पहिल्यांदा फावडा मारायला सुरुवात करायची, मग पुढचे फावडे तर तयारच आहेत. मी साधं उदाहरण देतो, यांना 100-100 एकरच्या जमिनी डेव्हलप करायच्या आहेत, 70 एकर क्लस्टर, 80 एकर क्लस्टर. ठाण्यामध्ये 2 प्रोजेक्ट आहेत, मी त्या प्रोजेक्टची नावं घेत नाही. त्या जमिनी 100 एकरच्या वरती आहेत, त्यांचे खाजगी मालक डेव्हलप करतायत. 2002 साली पासून मी तो प्रोजेक्ट बघतोय, आज 2025 आलंय. खाजगी मालकाचा 100 एकर वरचा प्रोजेक्ट आजही पूर्ण होऊ शकलेला नाही. जर खाजगी मालकाला खाली जमिनीवरचा प्रोजेक्ट 25 वर्षामध्ये पूर्ण करता येत नसेल तर पूर्ण व्यापलेल्या जमिनीवरच्या इमारती तोडायच्या, त्या इमारतीत राहणाऱ्यांना बेघर करायचं, त्यांना परत पुनर्स्थापन करायचं, त्यांचं रिहॅबिलिटेशन करायचं आणि मग इमारती बांधायचा. हा द्रविडी प्राणायाम काय म्हणतात ते कोणाला जमणार आहे? काय मूर्ख समजता का ठाणेकरांना? आधीच पाणी नाही हो, रस्ते नाही, ड्रेनेज नाही, ट्रॅफिकची बोंबा बोंब. हा तुमचा मेट्रोचा तमाशा, मेट्रो व्हायला 27 उजाडणार आहे. मला समजलं नाही, मेट्रो चालवत चालवत काय खड्ड्यात घालणार होते की काय पुढे जाऊन?
तुम्ही मेट्रो आणली, पण मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना विनंती करतो, तुम्ही रुंदी रस्त्यांची किती कमी झाली याची जरा पाहणी करा. ठाण्यातली वाहनं कमी झाली का? सर्व्हिस रोडच गायब करून टाकलेत. घोडबंदरचा अख्खा सर्व्हिस रोड गायब झालाय. सर्व्हिस रोड ही काळाची गरज असते. जगामध्ये सगळीकडे सर्व्हिस रोड बांधण्यासाठी मोठ्या मोठ्या इमारती जमीनदोस्त करून सर्व्हिस रोड बांधतात का? तो लोकांना जाण्या येण्याची सुविधा व्हावी. नॅशनल हायवेला घोडबंदर रोडला पॅरलल सर्व्हिस रोड असलाच पाहिजे, कारण का घोडबंदर हा एक प्रमुख रस्ता आहे. तुम्ही तिथनंच सर्व्हिस रोड गायब करून टाकलात. आणि सर्वात जास्ती वस्ती कुठे वाढणार आहे तर ती सर्व्हिस घोडबंदर रोडलाच वाढणार आहे.
ठाण्यामध्ये पाण्याचा, ठाणा असेल, कळवा, मुंब्रा पाण्याचा मोठी समस्या आहे. महापालिकेने यापूर्वी देखील सांगितलं होतं की जे वॉशिंग सेंटर आहे ठाण्यामध्ये ते तात्काळ बंद करावे, परंतु अद्यापही सुरू आहे.
हे काही करणार नाही. प्रत्येक वॉशिंग सेंटरकडनं यांना हप्ता येतो. महानगरपालिकेचे मुजोर अधिकारी, भ्रष्टाचारी अधिकारी यात सामील आहेत. एवढा पाऊस पडतोय आणि ठाणेकरांना पाणी नाही. आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त शिवसेना आहे. कारण का मला माहिती आहे, 2002 साली, 2003 साली शाही धरण महाराष्ट्र सरकारमध्ये त्यावेळेस पाटबंधारे मंत्री असलेले पद्मसिंह पाटील यांनी मुंबईच्या हातातलं शाही धरण काढून ठाण्याला दिलं. त्याच्यानंतर जे काय राजकारण झालं त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, पण आपल्या हातात आलेलं धरण केवळ अमिषापायी, लालसेपायी त्यावेळेसच्या शिवसेना नेतृत्वाने नाकारलं आणि आज ठाण्यामध्ये पाणी प्यायलाही मिळत नाही अशी परिस्थिती आहे. याला सर्वस्वी जबाबदार शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना आहे. भाजप याच्यापासून लांब जाऊ शकत नाही, कारण का तुम्ही सत्तेतले भागीदार होतात. त्यामुळे हे मोर्चे काढा, मोर्चे काढायला आमची काय हरकत नाही, कारण का लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्हाला काहीतरी कारण द्यायला लागेल. पण मुख्यमंत्री देवेंद्रजी हे तुमचे आहेत, हक्काचे आहेत. पण संजय केळकरजी एक प्रामाणिक लोकप्रतिनिधी, यांचं म्हणणं तर मुख्यमंत्र्यांनी ऐकलं पाहिजे.
सर, येत्या काही दिवसामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि मुंब्रामध्ये, कळव्यामध्ये पाणी मिळत नाही, नंतर लोकांना पाणी मिळवून द्यायचं.
मुंडे ठाण्यामध्ये एक मिनिटही येऊ शकत नाहीत. तुकाराम मुंडेंना आणायची या शासनाची हिंमत पण नाही. हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी तुकाराम मुंडेंना ठाण्याचा आयुक्त करावं.
आव्हाड साहेब, मराठवाड्यात पूर परिस्थिती आहे.
सर, ठाण्यामध्ये मोर्चे ठिकाणी सर.
आणि अमित शहा यांना
सर, ठाण्यामध्ये मोजकेच अधिकारी, त्यांच्याकडे अतिरिक्त कारभार आहे, अतिरिक्त दोन दोन पद त्यांच्याकडे,
नवरात्राचं खेळणं म्हणजे हांडकेपणाचं लक्षण आहे.
अरे हिरा, अरे हिरा, सर पंजाबमध्ये, सर यावेळी जेव्हा
मात्र ते काम करू शकत नाहीत. त्यामुळे
सर,
पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं तेव्हा केंद्र सरकारकडून त्यांना मदत जाहीर केली होती, परंतु महाराष्ट्रामध्ये.
अरे आपला ओला दुष्काळ जाहीर करायला शासनाला वेळ नव्हता. आता 240 आमदार आले आहेत, आता केंद्र विसरा आणि राज्यही विसरा. मदत केली ना तर फरक काय पडतो?
सर, कुंभमेळ्यासाठी तिजोरी ओपन केली आहे.
14,000 कोटी रुपये कुंभमेळ्यासाठी आहेत, 14,000 कोटी रुपये. आणि उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला 2200 का 2100 कोटी रुपये.
आव्हाड साहेब, संभाजी भिडे म्हणतायत की दांडिया किंवा नवरात्र खेळणं हांडकेपणाचं लक्षण आहे आणि मी संविधान मानत नाही.
ते महान आहेत, ते महान आहेत.
जर भविष्यात पाणी प्रश्न सुटला तर तुम्ही काय पालिका प्रशासनाला काल इशारा दिला होता त्याच्यावर?
नाही तर असं आहे की अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासणं, अधिकाऱ्यांना कोंडून ठेवणं एवढंच आमच्या हातात आहे. कारण काय बेशरम आहेत, यांना लाजाच उरलेल्या नाही आहेत. सांगा ना, सगळे पैसे बंद करतो आणि पहिल्यांदा पाण्याकडे लक्ष देतो. माननीय उपमुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथ, आपण सांगा की सगळे पैसे बंद करतो, पहिल्या ठाण्यातला पाणी प्रश्न सोडवतो. पण पहिले ना तुम्हाला नगरसेवकांचे लाड करायचे, जे बाहेरच्या पक्षात आलेत त्यांचे खिशे कसे भरतील हे बघायचं आहे. त्यामुळे त्यांच्या फुगवलेल्या योजना तुम्हाला मंजूर करायच्या आहेत. प्लस नवीन ज्यांना आतमध्ये घ्यायचे आहेत त्यांना पैसे कसे जाणार आहेत याची सोय करायची आहे. कारण का हे कुरण जे तुम्ही 30 वर्ष चरून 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 पोखरून टाकलंय ते तुम्हाला हातातनं जाऊ द्यायचं नाहीये. लोकशाहीची क्रूर थट्टा चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
सर, काल धाराशिवमध्ये अजित पवार म्हणाले, एका शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली, त्यावरती अजित पवार त्याचे भडकले, आम्ही काही घोटाळा करतोय का, लाडक्या बहिणींना 45,000 कोटी देतोय, मला शेतकऱ्यांच्या वीज माफीचे 20,000 कोटी रुपये दिले, सगळे सोंग करतात, त्या पैशाचं सोंग करतात नाही, असे अजित पवार शेतकऱ्यांवरती भडकले.
45,000 कोटी देतो आणि पूर्ण.
अहो नाही ते बोलायचं कशाला मग? तुम्हीच सांगितलेलं ना कर्जमाफी करू, संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी, मतं घेतलीत ना त्याच्यावर संपूर्ण कर्जमाफीवर. लाडक्या बहिणींना पैसे तुम्ही उगाच नाही दिले. सत्तेमध्ये येण्यासाठी तो तुमचा मार्ग होता. लोकसभा हरल्यानंतर काही करून आपल्याला सत्तेत यायचंय त्याच्यासाठी स्वीकारलेला मार्ग होतो. तुम्ही उपकार करत नाही आमच्यावर.
खड्ड्यात घातला अख्खा महाराष्ट्र राष्ट्र. आर्थिकदृष्ट्या जसा मी शब्द वापरला की आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला यांच्यामुळे लकवा मारलाय, लकवा, विकलांग झालाय महाराष्ट्र. वीज, आपलं वीजीकडे लक्षच नाही सध्या. वीज किती महाग होत चालली आहे. ज्या घराला 2000 बिल यायचं त्या घराला 8-8 हजार रुपये बिल येत आहे. मुख्य प्रश्नांकडनं लोकांचं लक्ष काढून घ्यायचं आणि नको त्या प्रश्नांकडे लोक बघतील याच्यासाठी. आणि म्हणूनच मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा आंदोलन चिघळत ठेवायचं, नको नको ते बोलायचं आणि मुख्य प्रश्नांवरनं लोकांचं लक्ष विचलित करायचं काम हे सरकारमधले लोक, जे सरकारमध्ये बसलेले लोक करतायत.
दादाचं म्हणणं आहे गोट्या खेळत नाही असं शेतकऱ्यांना म्हणाले, मात्र पाहिलं तर बोली भाषेत
आता शेतकरी गोट्या खेळतात, शेतकरी राजकारण करतात. 240 आमदारांचं सरकार आहे, आता काय वाटेल ते बोला, आम्हाला काय फरक पडणार आहे. 4 वर्षानंतर परत लाडक्या बहिणीला 1,500चे 5,000 करू. एक तर वोट चोरी आणि उपरचे वोट खरेदी.
त्यांचं म्हणणं की बोली भाषेतला शब्द आहे, कुठे आम्ही काटकसर केली नाही शेतकऱ्यांसाठी.
नाही ना, काहीच नाही केलं. शेतकऱ्यांना दिलं ना 8,000 रुपये दिले ना, 8,000 रुपये का कमी आहेत का 8,000 रुपये?
कृषी मंत्री बदललेत का वाटतं, ते पण चांदा ते बांधा आता दौरा करतायत, त्यामुळे येणाऱ्या काळात.
ठीक आहे, त्याच्याबद्दल काय मला बोलायचं नाही.
सर, शिवसेनेची मदत पुरवते.
सर, शेतकऱ्यांना मदत होते तर मदत करणे गरजेचे.
मुंबऱ्यामध्ये अनधिकृत इमारतींना महानगरपालिका नोटिसा लावते, मग महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलीस त्या बिल्डिंगवर जातात आणि मग तिथे राजकारण होतं. दिवसभर दोघंही उभे राहतात, लोकही उभे राहतात आणि परत येतात. याच्यात आम्हाला कळत नाही का याच्यात राजकारण काय चालू आहे. लोकांना घाबरवायचं आणि मी तुमच्या बिल्डिंग वाचवतोय असं चित्र निर्माण करण्याचं काम ठाणे शहरातही सुरू झालंय, कळव्यातही सुरू झालंय, मुंब्र्यातही सुरू झालंय. एकीकडे हायकोर्टाचे फक्त 3 इमारतींसाठी आदेश असताना सगळ्या इमारतींना नोटिसा द्यायच्या आणि घाबरून ठेवायचं, हे ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी करतायत कशासाठी? मग आमची मागणी आहे की ज्या अधिकाऱ्यांच्या काळात हे झालं त्यांना अजूनपर्यंत कामावर का ठेवलंय? एवढंच जर तुम्हाला राग आलाय आणि तुम्हाला हे सगळं सहन होत नाही तर पहिल्यांदा त्या अधिकाऱ्यांना घरी बसवा ना. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांनी पैसे घेऊन या इमारती बांधल्या आहेत. आता राहत असलेल्या घरांना बेघर करायचं, त्यांना घरातनं बाहेर काढून आपण काहीतरी मोठा युद्ध जिंकल्यासारखी परिस्थिती निर्माण करायची, हे बरोबर नाही. जी लोक अनधिकृत इमारतीमध्ये राहतात त्याला सर्वस्वी जबाबदार ठाणे महानगरपालिका आहे.
गरजेपोटी आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसाठी, आपल्या पत्नीसाठी पुरुष घर घेतो. एवढी जर त्याला अक्कल असती त्यांनी नौपाड्यात घर घेतलं असतं ना. त्यांनी कशाला शीळ, डायघर, कशेळी इथे घरं घेतली असती. आज ठाणे हे मध्यमवर्गीय लोकांचं माहेरघर झालंय. मध्यमवर्गीय लोक दूर दूर कामावर जातात, पण त्यांना राहायला ठाणं हे आरामदायी वाटतं. अधिकृत बिल्डिंग मधले घरच परवडत नाहीत. त्यामुळे हा देखावा जो सुरू झालाय, हे जसं मेट्रोचं उद्घाटन झालं तसाच हा देखावा आहे की बिल्डिंग तोडण्यासाठी जायचं, मग परत यायचं आणि आम्ही वाचवतोय. अरे तुम्ही वाचवता, उपकार करता काय? सरकारमध्ये तुम्ही आहात, एकही बिल्डिंग तोडू देणार नाही असं सांगा ना.
आव्हाड साहेब,
आयुक्त म्हणतात
सर, ठाणे महानगरपालिकेच्या फोटो लावले जात आहेत.
फडणवीस म्हणतात आकडता हात घेणार नाही आम्ही, आकडता हात घेणार नाही.
नाही नाही नाही, आपण घेऊ नये अशी अपेक्षा आहे, पण आपला आखडलेला हात आधीच दिसला ना परवा कॅबिनेटमध्ये, जेव्हा गणित लावलं गेलं आणि ठोकताळा मांडला गेला तेव्हा 8,000 रुपये पडले हेक्टरी. गणित आहे ना साधं.
शेतकऱ्यांचं म्हणणं खतांचे देखील पैसे निघणार नाही या 8,000.
अहो खतांचे काय कसलेच पैसे निघणार नाही तो. अख्खे गुरंढोरं वाहून गेलेत, शेतं वाहून गेलेत, रडायला जागा नाही अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, रडायला जागा नाही.
अजित पवारांचं म्हणणं आहे की 65 मिलीमीटर आत ठेवणार नाही, 65 मिलीमीटरच्या आत ठेवणार नाही, मदत करताना.
अहो तुम्ही काय अट ठेवणार काय ठेवणार नाही, तिजोरी मोकळी करा ना. पण आम्ही 45,000 कोटी बहिणींना दिलेत, मग भावांनी काय जीव द्यायचे का? शेतकऱ्यांनी काय पाण्यात बुडवून घ्यायचं स्वतःला, आत्महत्या करायची? आणि तुमच्या 1500 रुपयावरती काय त्या मग विधवांनी जगायचं? काय उपकार केल्याची भाषा करता 45,000 कोटी रुपये दिले, 45,000 कोटी रुपये दिले, खिशातनं दिले काय?
तुम्ही महाराजांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, का वाटतं सरकार त्या पद्धतीने चालणार का? महाराजांचं जसं स्पष्टीकरण दिलंय रयतेसाठी तिजोरी.
शिवाजी महाराजले फोटो.
हे फक्त महाराजांचा, बाकी काही महाराजांचं पाळायचं नाही. यांनी महाराष्ट्र धर्मच बुडवायला घेतलाय.
देशामध्ये सर्वात आधी हिंदूंचं हित बघितलं जाईल नंतर नाही, आता नितेश राणे म्हणतात, मंत्री आहेत ते, आणि तेच म्हणतात की हिंदू धर्म सभा चालणार नाही.
आता असं आहे की हेच तुम्हाला सांगतो की मूळ प्रश्नावरनं बाजूला न्यायचं असेल तर मग यांना कामाला लावायचं.
मराठी विरुद्ध मराठी, भैया विरुद्ध मराठी, ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुसलमान. आम्ही संविधान मानत नाही. संविधान मानत नाही ते देशात राहू नका ना.
भरण्यांचं म्हणणं आहे की दिवाळी अगोदर हे पैसे मिळतील शेतकऱ्यांना, दिवाळी अगोदर. काय वाटतं, दिवाळी ही जाणार महाराष्ट्राची चांगली?
तेव्हा जावी अशी अपेक्षा आहे, पण भरणे मामा काय करू शकतात, याच्या त्यांच्या मर्यादा काय आहेत आम्हाला कळते. मला त्यांच्याबद्दल काय म्हणूनच मी बोललो, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचंच नाही. कारण काय या मंत्रिमंडळात कोणाला कितपत अधिकार आहेत हे तिथे मंत्री म्हणून जे जे बसतात त्यांना माहिती आहे की आपल्याला अधिकारच किती आहेत. प्रत्येक फाईल मी माननीय देवेंद्रजींकडे जाते, कुठल्याही मंत्र्याची फाईल. त्यामुळे जोपर्यंत देवेंद्रजी ठरवत नाही तोपर्यंत यांचा काही निर्णयच होऊ शकत नाही.
सर, राज्यामध्ये तीन पक्षांचं सरकार आहे, मात्र त्यांच्यामध्ये कुरघोडी सुरू झाली. गणेश नाईक काल म्हणाले की जे काही मंत्री असतील, आमदार असतील.
सध्या आपले हे विषय बघूया, हे अवांतर विषय आहेत. दमानियाबाईंनी केलेले आहेत. दमानियाबाई विदाऊट पुरावा बोलत नाहीत अशी त्यांची ख्याती आहे. आता याच्यावरती आपण उद्या, आत्ता आज दमानियाबाई बोलले असतील, आपण 2-3 दिवसानंतर बोलूया.
साहेब, थोडक्यात हिंदीमध्ये.
सर सर सर, एक मिनिट. लाडक्या बहिणीचं 2 महिन्याच्या आत केवायसी करायला त्यांनी सूचना दिल्या आहेत, पण जेव्हा लाडक्या बहिणी ऍपमध्ये जातात करायला, आधार कार्ड दिल्यानंतर ते बंद पडतं, पुढे जात रन होत नाहीये.
अहो, त्यांना द्यायचेच नाहीत आता पैसे.
Server down, server down.
25 lakh बहिणी कमी करून टाकले आहेत. अहो भाऊ किती खोटारडे आहेत हे आज नाही 2026 ला समजेल. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत म्हणून बहिणींचे थोडेसे तरी लाड करतील. ज्या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपतील त्यावेळी त्याच्यानंतर बहिणींना पैसे येणं पण बंद होऊन जाईल.